नमस्कार मित्रांनो, lagnanantarhoilachprem या मालिकेमध्ये खूप छान असा ट्विस्ट आलेला आहे. विक्रमने मानिनीला खूप छान असं लग्नाचं सरप्राईज दिलेलं आहे आणि मानिनी देखील हे सगळं पाहून खूपच खुश होते. आणि त्यानंतर विक्रम आणि मानिनी दोघेजण त्यांचं लग्नाची अॅनिव्हर्सरी सेलिब्रेट करतात. आणि पुढे विक्रम मानिनीला म्हणतो की मानिनी, मी तुला दिलेलं गिफ्ट आवडलं की नाही? आणि मानिनी सुद्धा म्हणते की हो, बुके मला आवडलेलाच आहे. पण तेव्हा लगेच विक्रम म्हणतो की अगं, तुला जे गिफ्ट आवडतं ना ते मी घेऊन आलोय आणि मला माहिती आहे की तुला अख्खी गुलाबाची बाग जरी दिली ना तुझं मन कुठे रेंगाळतं. तेव्हा लगेच सगळेजण म्हणतात की कुठे कुठे. तेव्हा लगेच विक्रम त्याच्या टोपीतून गजरा काढतो आणि मानिनीला देतो आणि मानिनी मात्र खूपच खुश होते. तर पुढे आपल्याला पाहायला मिळतं की इकडे रम्या आणि वसुआत्या खूप घाबरलेले असतात. रम्या वसूला म्हणते की खरंच ती काउन्सिलर घरी आली तर, आणि पिहूच्या मनातलं काढून घ्यायला तिला जास्त वेळ लागणार नाही. तर इकडे वसुआत्या लगेच रम्याला म्हणते की इकडे मानिनी आणि विक्रमची अॅनिव्हर्सरीचं सेलिब्रेशन आहे ना आणि उद्या मोठा तमाशा होणार हे मात्र नक्की, असं वसुआत्या रम्याला सांगत असते. तर इकडे विक्रम सगळ्यांना म्हणतो की आज फ्रेंडशिप डे आहे, फ्रेंडशिप डे, आणि सगळेजण एकमेकांच्या हातात फ्रेंडशिप बँड बांधा. आणि विक्रम सगळ्यांना फ्रेंडशिप बँड देतो आणि म्हणतो की सगळ्यांनी आता बांधा बरं एकमेकांच्या हातात. आणि सगळेजण म्हणजे Kavya, Parth, Nandini, Jeeva एकमेकांकडे पाहू लागतात. तर मित्रांनो, आता येणाऱ्या भागांमध्ये नक्की हे चौघेजण एकमेकांच्या हातामध्ये फ्रेंडशिप बँड बांधतील का आणि त्यांची फ्रेंड्सची जर्नी सुरू होईल का? तुम्हाला काय वाटतं कॉमेंट करून नक्की कळवा आणि अशाच मालिकांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.